N H seven T V News.
Subhashrao Ninave यांचा अतिक्रमणाच्या विरोधामध्ये केलेल्या आमरण उपोषणाला आश्वासन. गांधीवाड येथील अवैध निर्माणाच्या विरोधामध्ये सुभाष निनावे यांचा आमरण उपोषण तेरा तारखेला स्थानिक घराजवळ करण्यात आलं होतं. आशिष जाणा व सूरज ढोमणे यांच्या कॉम्प्लेक्सची पार्किंग व्यवस्था नाही असल्यामुळे परिसरातील नागरिकांना नाहक त्रास सहन करावा लागत आहे. कुणाला पेशंट न्यायचे असेल तर पेशंटच्या घरापर्यंत कोणतेही वाहन जाऊ शकत नाही. शाळेतील मुलं सहजपणे घरी जाऊ शकत नाही. सदर त्रासबद्दल नगर परिषदेला वारंवार सूचना करून सुद्धा या अतिक्रमणावर कोणतीही कारवाई न करता सुभाषराव निनावे यांनी आमरण उपोषण पुकारले होते. परंतु आज सायंकाळी पोलीस निरीक्षक मनोज गबणे आणि नगर परिषदेचे अभियंता यांनी एका महिन्याची मुदत देऊन सर्व तपासणी करून न्याय देण्यात येईल असं आश्वासन देऊन उपोषण सोडवण्यात आलंय. एन एच सेव्हन न्यूज करिता करीम खान.
मी करीम खा पठाण, N H seven T V news मध्ये आपण सगळ्यांचं स्वागत करतोय. आम्ही आलेलो आहे गांधीवाड इथली काही समस्या आहे आणि इथे काही लोक आमरण उपोषणावर बसलेले आहे. काय त्यांच्या समस्या आहे, काय प्रक्रिया आहे, कोणता मुद्दा आहे, आपण जाणून घेऊन त्यांच्याशी. पण इथे आमरण उपोषणाला बसले आहे आणि कोणता मुद्दा तुमचा आहे, का बरं तुम्ही आपण उपोषणाला बसले आहे, काय सांगाल तुम्ही, काय नाव आहे तुमचं?
माझं नाव आहे सुभाष निनावे, गांधीवाड. हे मी पंचवीस वर्षापासून इथे राहून राहिलो. माझा मुद्दा म्हणजे असा आहे का हे ढोमणे आणि जाना यांनी जे बँक केला आणि यांनी ऐवत बिल्डिंग बांधली आहे, पार्किंग न सोडता त्यांनी इथे बि बिल्डिंग बांधली होती. त्या तीन फूट कमीत कमी त्यांनी अतिक्रमण केलेले आहे. पार्किंगची काही खाली आठ दुकाने आहे, वर आठ दुकाने, चार फ्लॅट, याचीसाठी जे लागणारी पार्किंग सोडलेली नाही आहे. इथे बाजूला जाना जाना हाऊस आहे, तिथे त्यांचे किरायेदार, चार मजली बिल्डिंग आहे, खाली युनियन बँक आणि वर आहे इरा बँक. ते असो तो असो आणि ग्राहक सेवा केंद्र सुद्धा आहे, तर ते रस्त्यावर लागतात. काही आमचे नातू पडले, हे पडले आणि रोडवर काही ॲक्सिडेंट होतात. मी माझ्या गाड्या स्टेट बँकेकडे लावल्या तरी त्या गाड्या मी इथं आणू शकत नाही. आणि त्यांना हटकलं तर तुमच्या जे होते करून घ्या, पोलीसवाले, नगरपालिकावाले, सर्व अधिकारी माझ्या खिशामध्ये आहे असे ते सांगतात. कारण काही पोलीस अधिकारी आहेत तर त्यामध्ये किरायानं राहतात, त्याच्यामुळे होऊ शकते.
आणि कोणी काही दखल घेऊन नाही राहिले.
महत्वाचं म्हणजे हे मी विचारत आहो मी की हा मुद्दा नेमका तुमचा आहे की गांधी वार्डातल्या या परिसरात राहणाऱ्या लोकांचा आहे?
या पूर्ण गांधी वार्डातल्या लोकांचा माझा मुद्दा नाही आहे. हे सह्या पाहून घ्या, सर्व वार्डवाल्यांना आता मी उपोषणा बसल्यावर दंडन येऊन केलेले आहे, माझ्या एकट्याचा नाही आहे. हे चौतीस लोकांच्या गांधी वार्डमधली साईन केलेली आहे, माझा एकट्याचा नाही.
तुमचं जे तुम्हाला जो त्रास होत आहे, तुम्ही शासनाकडे याचा पाठपुरावा नाही केला का? शासनाचं म्हणणं काय आहे याच्याबद्दल?
शासनाचा पुरावा आम्ही मागच्या सव्वीस सात पासून करत आलेलो आहोत, परंतु त्यांना कागद घेऊन ते इथेच पाठवतात आणि सीओ म्हण सीओ घेऊन अन ढुलमुलची रवया रवया नीती आहे माझ आणि ते बरोबर माहिती अजून काही त्यांनी दिलेली नाही आहे. हे कुठंतरी पाणी मुरत आहे. आणि आता सव्वीस आठला एक लेटर दिलं, कार्यालयीन त्यांनी चौकशी केलेली आहे, परंतु आणि त्यांनी मान्य केलं का इथे अवैध पार्किंग होत आहे, आम्ही त्यांच्यावर कारवाई करू. सव्वीस आठ आणि आता पाहून घ्या कोणती तारीख आहे, नववा महिना तेरा तारीख, तरी ते आम्ही रोज रोज त्यांना चाललो, पण ते हो हो करून त्याच्यामुळे मला हा मार्ग पत पत्करावा लागला आहे.
N H seven news को लाइक करें, सब्सक्राइब करें और बेल बटन दबाना ना भूलें।